नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर मी गहिनीनाथ सरवडे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय ऊसामधल्या म्हणजे जे उसाची मर होते ना त्याच्याबद्दलचा आहे. जनरली आहे ना, जेवढे म्हणजे सुरू ऊस असतात जे की थोडं उन्हाळ्याच्या म्हणजे जास्त उन्हाळ्याच्या थोडं अगोदर किंवा उन्हाळ्यातच धरा की त्या टायमिंगला जे ऊस लावलेले असतात ना, त्यावेळेस जास्त करून मरीचं प्रमाण वाढतं आहे. एकतर गरमी भयंकर असते, तुम्ही पाणी आज जरी दिलं ना तरी दुसऱ्या दिवशी लगेच असं वाटते की त्याला पाणी दिलंच नाही असं पण वाटते. आणि हे लक्ष करा, हे असं प्रमाण हे असं होते. हे आता हे तुम्ही प बघत असाल, हे सगळे पोगे आहेत ना याचे, हे जळून चालले तेव्हा हे. आणि याच्यामध्ये हे बघा, हे अशी याच्यावर आळी आळी जाते याच्यामध्ये एक, त्यानं हे बघा बघा ही पूर्ण खाऊन पोगं मरून जाते. म्हणजे विषय काय होते, संध्याकाळी येत ना ते पंकाडं फिरतात ह्याच्यामध्ये आणि त्यांनी त्या पोग्यामध्ये जाऊन विष्ठा करतात. त्या विष्ठेतून तयार होते आळी. मग ती एक आळी नाही तर भरपूर छोट्या छोट्या लहान आळ्या तयार होत्या आणि त्याच आळ्या ते पण पोगं खातात आणि परत इतरत्र म्हणजे त्याच्या आजूबाजूच्या पण म्हणजे ऊसाच्या दुसऱ्या झाडामध्ये जाऊन आहे ना त्याच्यात पण तेच काम करते. मग त्याच्यामुळे ना होते काय, काही ठिकाणी आपला ऊस चांगला पोचतो एकदम, आता हा बघा, आणि काही ठिकाणी आहे ना असे टाळके टाळके पडलेले होते. आता ही <clears throat> लक्ष करा, ह्या एकदम बारीक बसलेला आहे, तसं फूट त्याच्या खालून भरपूर होते. म्हणजे आता समजा आता ही हो बघा, हा पोगा मेला आहे तर ह्याच्या साईड नाहीत ना, हो हे अजून फुटायला चालू करतात. हे फूट होते पण कालांतराने काय होते, थोड्या दिवसांना हा पण पोगा मरायला चालू करतो. तर ह्याच्यासाठी जे आहे ना ते आपल्याला जे औषध घ्यायचे ते मी सांगणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही नॉर्मल प्रमाणातच कुठंतरी मरत असेल तर त्यावेळेसच आपल्याला औषध घ्यायचे सायपरमेथ्रिन आणि क्लोरोपायरिफॉस, हे दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं, किंवा मग तुम्हाला बाजारामध्ये आपलं कोराजन तर मिळतंच सगळ्यात टॉपला, ते जर कमी प्रमाण असेल तर सायपरमेथ्रिन आणि क्लोरोपायरिफॉस घ्यायचा, सोबत एक बुरशीनाशक घ्या तुम्ही. आणि ऊसामध्ये सुद्धा फवारताना कुठल्याही फवारणीच्या वेळेस बुरशीनाशक अवश्य घेत जावा. आपण बुरशीनाशकाचा तर विचारच करत नाही. आणि अजून एक गोष्ट काय होते, तुम्ही युरिया वगैरे लहान ऊस असताना असं वरतून फेकून देतो आपण, टेम्परेचर भरपूर असते आणि युरियाचे दाणे जर त्या पोग्यामध्ये गेले <clears throat> वाऱ्यानं ते एकतर युरिया आपला विरघळून जातो आहे त्या ठिकाणी आणि तिथं गरमीमुळं सुद्धा तिथं चट्टा बसतो आहे बरं का. त्याच्यामुळे सुद्धा आपलं पोगे म्हणजे खराब होते व्हायची शक्यता जास्त असते. फूट याची नंतर भरपूर होते, पण ऊस भरपूर महागं पुढं होतो. ज्यावेळेस पावसाळा चालू होतो ना, आता म्हणजे शेवटी आता सध्या का मे चालू आहे, तर अजून महिना दीड महिने किंवा दोन महिन्यांनी जेव्हा पावसाळा चालू होईल त्यावेळेस ह्याची फूट भरपूर होते, पण ऊस एकदम भरपूर लहान मोठा असा झालेला असते आणि जे ऊस मोठे झालेले असते ते लहान ऊसाला शक्यतो येऊ देत नाहीत. तर हे टाळण्यासाठी आहे ना तुम्ही फवारणी नक्की करा आणि फवारणीमध्ये हे जे आपण औषध सांगितलेलं आहे त्याच्यापैकी कोणतंही एक घेऊन फवारणी नक्की करा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.